हे बघा, गौतमी पाटील एक सूचना आणली आहे, स्टेजवर कोणीच यायचं नाही. सर्वांना विनंती आहे, मीडियावाले समोर आहेत, मीडियावाल्यांना माझी विनंती आहे. गौतमी ताईचं म्हणणं आहे की आम्ही महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध डान्सर आहे आणि म्हणून मी जरी तुमच्याकडे टोपी मागितली तरी ती टोपी तेवढं ठीक आहे, परंतु स्टेजवरती कोणी येऊ नये. मी अजून एक तास कार्यक्रम करणार आहे. गौतमी पाटीलना या ठिकाणी सर्व आदिवासी बांधवांकडून शुभेच्छा आहेत की अजून एक तास कार्यक्रम होणार आहे, कोणी स्टेजवर येणार नाही अशा प्रकारची मी ग्वाही देतो. आणि समोरचे लोक नाचतात त्यांनी सुद्धा जागेवर बसून नाचावं असं ताईंचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे संदीप भाऊ, सर्वांना आपण शांत करा, महिला मंडळांनी तिथं थोडं सहकार्य करा आणि कोणी स्टेजवर येणार नाही, समोर कोणी उठून नाचणार नाही याची काळजी आम्ही घेतो. धन्यवाद.